मराठी विषयामध्ये घटक आहे खेळूया शब्दांशी, म्हणजे शब्दांचा खेळ दिलेला आहे. यामध्ये जो शब्द आपल्याला दिला असेल तो उलटा करून लिहायचा आहे आणि तरी सुद्धा अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. दिलेले शब्द उलट क्रमाने लिहा. माझ्या मागे वाचायचंय. साफ, फसा, वार, रवा, साठ, ठसा, तवा, वात, डफ, फड, खरा, राख, काम, मका, सरस, सरस, सहा, हास, सर, रस, लपा, पाल, कडक, कडक, ढाल, लढा, चावा, वाचा, पटपट, टप टप, नऊ, ऊन, रवी, वीर, काशी, शिका, राशी, शिरा, ताल, लता, डास, सडा, टीक, कटी, नदी, दीन, सार, रसा, ईशा, शाई, मार, रमा, कान, नका, राम, मरा, लाडू, डुला. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे शब्द शोधायचे आहेत जे उलट क्रमाने लिहिल्यावर सुद्धा त्यांचा अर्थपूर्ण शब्द तयार होतो आणि असे शब्द शोधून दहा शब्द लिहायचे.